मालेगाव तालुका पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांची मोठी कारवाई. 3 गांजा तस्करी बहादूरांना रंगेहात अटक. गोपनीय माहितीनुसार राष्ट्रीय महामार्गावर पाटणे फाटा येथे 3 गांजा विक्रेते येणार असल्याची खबर मिळताच पोलिसांनी तात्काळ सापळा रचला. पोलीस पाहताच आरोपी पळू लागले, पण पोलिसांनी शिताफीने घेरावबंदी करून त्यांना पकडले. झडतीत 4 ते 4.5 किलो गांजा हस्तगत झालाय, ज्याची बाजार किंमत सुमारे 90,000 रुपये किलो आहे. गुन्हा क्रमांक 605/2025 अंतर्गत भारतीय दंडविधान आणि NDPS act 1985 कलम 8C, 20B, 20B IIA अंतर्गत अमजद खान, अहमद खान, फिरोज खान, युसुफ खान, अब्दुल रजाक, सफदर खान यांच्यावर पोलिसांनी हवालदार रतिलाल बाग यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी मच्छिंद्र साळुंखे.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.